नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत व परिसरातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असणाऱ्या जत विकास सोसायटीच्या नूतन इमारतीचा मुहूर्त अखेर लागला आहे. अनेक वर्षाचे स्वप्न साकार होत आहे. जत विकास सोसायटीच्या नूतन इमारतीच्या पायाभरणीचे काम नुकतेच संपन्न झाले. जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप, राष्ट्रवादीचे नेते व माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, उमराणीचे संस्थानिक व सहाय्यक निबंधक अमोलसिंह डफळे, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर चाचा खतीब, प्रकाश जमदाडे, राष्ट्रवादी युवक आघाडीचे जत तालुका अध्यक्ष व माजी नगरसेवक स्वप्नील भैया शिंदे, मच्छिंद्र अण्णा वाघमोडे, सोसायटीचे माजी चेअरमन बसवांना बेडगे, विठ्ठल पवार, प्रताप शिंदे यांच्यासह सर्व आजी माजी संचालक यावेळी उपस्थित होते. हा सुमुहूर्त ज्यांनी घडवून आणलेला आहे ते जत विकास सोसायटीचे चेअरमन प्रकाश देवकुळे यांनी दिलेली माहिती.
पंधरा ऑगस्ट देश स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आज जत विविध कारीगरी सोसायटीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय विलासराव जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख उपस्थिती माननीय श्रीजीरावजी शिंदे सरकार, माजी मार्केट कमिटी सभापती, तसेच जिल्हा बँकेचे संचालक माननीय प्रकाशभाई जमदाडे साहेब, मनसूर चाचा आणि मान्यवर जत विकास सोसायटीचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बॉडी यांच्या उपस्थितीत नुकतेच साडेनऊ दहाच्या दरम्यान पार पडली. तर या सोसायटीच्या आम्ही निवडणूक आल्यापासून जे एक ध्येय होतं की सोसायटीची इमारत पूर्ण करायचं सर्वांचंच मत होतं. गेली दोन वर्ष आम्ही बँकेकडं प्रस्ताव पाठवून प्रयत्न करत होतो, पण त्यांच्याकडनं काही झालं नाही. पण शेवटी आम्ही आमच्याच बँके सोसायटीच्या जी इमारत निधी होती ती आणि जी राखीव निधी होती त्या दोन्ही निधीतून मान्यता मागून घेतली आणि ह्या सोसायटीच्या आज बांधकामाचा शुभमुहूर्त माननीय जगताप साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. आणि हे असंच आम्ही गेल्या वर्षी शहाण्णव टक्के वसुलीमध्ये होतो, यावर्षी सत्तर चौऱ्याहत्तर टक्के वसुलीमध्ये आहे, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के वसुली करून अजून मोठी इमारत करण्याचा ध्येय हे आमच्या येणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या जे संचालक मंडळ आहे त्यांचं ध्येय फार मोठं आहे आणि आम्ही असंच करू. आणि जी शेतकऱ्यांनी सभासदांनी जे आम्हाला सल्ला स्वीकार केले, जी मा मागणी आमच्या मान्य केले, सभासदांनी जी आम्हाला सपोर्ट केला आहे, असाच सपोर्ट सर्व सभासदांनी शेतकऱ्यांनी करावा अशी मी या आजच्या या पंधरा ऑगस्ट आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.